तर आत्ता आपण आलो आहोत मराठा बिझनेस फोरमच्या बिझनेस कॉन्क्लेव्ह दोन हजार पंचवीसच्या अशा स्टॉलवरती, जिथे शिंदे ब्रदर्स एंटरप्राइजेस या व्यवसायाचा स्टॉल लागलेला आहे, अ, ज्याचे प्रोप्रायटर आहेत मिस्टर संदेश शिंदे सर, जे सँड ब्लास्टिंगमध्ये आपलं काम करतायत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांचा व्यवसाय नक्की कोणत्या स्वरूपाचा आहे आणि कशा पद्धतीचा आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आपल्या प्रेक्षकांसाठी आपल्या व्यवसायाबद्दल जरा अल्पशी माहिती द्याल का?
माझं नाव संदेश शिंदे. माझं जे व्यवसाय आहे ते ब्लास्टिंग अँड पेंटिंगचं आहे. जे स्ट्रक्चरला आपण पेंटिंग करतो, पायपिंगला पेंटिंग करतो, ठीक आहे. तर ते माझं एक वर्षापासून चालू आहे. आता माझी सध्या जी साईट आहे ती रत्नागिरीमध्ये आहे. मी ॲज अ पहिला जॉब करायचो, पण आता एक एक वर्ष झालं की मी आता स्वतःची कंपनी स्टार्ट केलं.
पूर्ण महाराष्ट्रभर तुम्ही तुमची सर्व्हिस देऊ शकता?
हो हो पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे साईट आहे तिथे आपण जाऊन ते सेटअप करून ब्लास्टिंग अँड पेंटिंग करतो.
तर आपण ऐकलं त्यांना, ते पूर्ण महाराष्ट्रभर सर्व्हिस देऊ शकतात. तर ज्यांना कोणा त्यांच्या ज्यांना कोणाला त्यांच्याकडून सर्व्हिस घ्यायची असेल ते त्यांना संपर्क करू शकतात. आम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर त्यांच्या डिस आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये अ, खाली देतोय. तर thank you sir, तुम्ही आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल.
Thank you, धन्यवाद.